पिऊ, संपलं का?
भूक लागली बघ.
तर फ्रेंड्स, आत्ता आम्ही बाहेर चाललो आहे कारण आम्हाला थोडीशी शॉपिंग करायची आहे. शॉपिंग ह्या कारणास्तव की आम्ही उद्या सकाळी मॉर्निंगला मुंबईला जाण्यासाठी निघणार आहे. तर ते कशासाठी ते तुम्हाला मी पुढे व्लॉगमध्ये सांगेन. आत्ता माझ्यासोबत शॉपिंग कंटिन्यू करा. म्हणजे असं काही जास्त घ्यायचं नाही, फक्त थोडंसं आम्हाला गिफ्ट घ्यायचं आहे आणि रोहितला पण शर्ट वगैरे घ्यायचं. आता आम्ही आमच्या जुन्या फ्लॅट अपार्टमेंटमध्ये आलो आहे कारण आमचं थोडंसं काम होतं इथं, त्यामुळं. आणि इकडेच पाठीमागं ह्या भिंतीच्या पलीकडे आमची बिल्डिंग आहे, ही जुनी बिल्डिंग. एवढ्याच जवळ आम्ही राहायला गेलो, कुठं लांब असं नाही गेलो आम्ही, कुठला एरिया वगैरे सोडून त्याच एरियामध्ये आहे.
हो, चांगली. काय करू? बघ ते नारळ.
तर फ्रेंड्स, आम्ही आलो शॉपिंग करून आणि आता स्वयंपाक नाही करणार आहे कारण सकाळची भाजी शिल्लक होती, ती मी खाणार आहे.
टोपी बिपी. पीस पीस. अरे आता
भाकरी पण शिल्लक आहे. रोहितला बिर्याणी आणली आहे आणि पार्सल.
चावी राहिली गाडी. नाही,
प्यार क्या.
पण असंच चाललं चालत.
चालत ना, जेवण झाल्यावरती पण. आणि आज माझा नवरा मला बोलला की चल अक्षय, आपण आता चालत चालत जाऊया.
निवांत आहे ना आपण आता.
मी म्हटलं आज कसं काय, काय म्हणतात, दिवस कोणीकडे उजवडला. तर मला बोलतोय माझ्या मोबाईलला चार्जिंग नाही म्हणून मी म्हणतोय.
उजाडला हा.
बघा ही गुण आहेत माझ्या नवऱ्याची. सांगा राग कसं नाही येणार. जाऊ द्या, पण त्या का निमित्ताने होईना आम्ही आता चाललोय चालत चालत. पण आम्ही चाललोय शुभमकडे. आता शुभमचं घर इथून आहे साधारण 1 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. 1 किलोमीटर आहेच, 1 किलोमीटरच आहे.
1 किलोमीटर जात.
मॅप लाव. हे काय म्हणतात ती बघ, 1 किलोमीटर आहे.
7-8 दिन ना. हे 250 मीटर आहे, हे 250, ते 250, 500, 800 मीटर आहे, 750 मीटर.
थांब, 250? अरे 1000% शुभमचं घर आहे ना 1 किलोमीटरचं अंतर आहे. अरे मी पळले रे, मला विचार ना.
पळले तुझ्यापेक्षा पळलो मी.
800 मीटर नको मला सांगू तू, मला एवढं तर नॉलेज आहे. तिथूनच आपलं पर्यंत आहे ना 300 मीटर असेल. जाऊ द्या बरं. तर आता आम्ही चाललोय कारण आम्ही उद्या जाणार आहे म्हटलं ना तुम्हाला, तसं आम्ही सर्वजण एकत्रच जाणार आहे मुंबईला. तर आता डिस्कशन चाललंय कसं कसं जायचं, काय काय जायचं, म्हणून म्हटलं जावं. चला तिथं गेल्यावर आता ओपन करते कॅमेरा. बाय.
आम्ही पोचलोय. पाय दुखायला. पाय म्हणजे जिना सोडून लिफ्ट नाहीये. किती रुपये टाकले सर? चांगलं आहे ना, बरणीचा केलाय तिने.
बाबा म्हणली 1 किलोमीटर.
हा. कोणाचा?
MS वर ते इथून 1 किलोमीटर आहे का?
कोणाचा रे?
अरे कसं रे,
आम्हाला तिकडे ते सेक्टर लेडीज मध्ये.
नेरूळमध्ये आहे का?
हा.
आणि तिथनं चुनापट्टी किती लांब आहे? इकडे या,
काय
हे पण आहे इथं खातंय, हे पण आहे इथं खातंय, हे पण आहे इथं खातंय, ही पण आहे ती खाते.
इकडे या.
पाव चालेल, तू अंडी पण जमत नाही रे. भजी पाव.
आणि हे काम करतंय एकटंच, कामावून येऊन काम करतंय.
हा.
ए मी हापूस घेते तुला. कुरकुरे तळलंय का?
काढले ते पिऊ नका काढले.
तेल संपलं
आहे का आपण ए,
नाही आता.
या पण मॅडम. जरे जरे, एक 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 भाऊ, एक घ्या, नाही तो सगळ्यावर सोडून आता जर खाना आम्ही खाऊन तर बघ.
जाणार नाही, सकाळ घेऊ, सकाळ आणलं असतं मला.
एक रुपये काय इंडा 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 खाला पाहिजे.
अरे घास खा की त्याच्यासाठी.
इंडा मोठं मोठं पकड.
मी काय खाल्लं म्हणतोय
अगे खा ना पोरी.
कोण म्हणले?
सांगा.
सांग, रिएक्शन कॅप्चर करणार आहे आम्ही.
सांगा, 1 किलोमीटर आहे.
अरे 200 मीटर पण नाही.
500 मीटर,
एक दोन खा खाऊन तर बघ.
500 मीटर का?
500 मीटर.
बघा क्वालिटी.
सगळ्यांना मला हे करत ही गोष्ट करत नाही मी.
भाज्या खाऊन तर बघ. अबे असं असं.
फॅन.
तर फ्रेंड्स 12 वाजले, 12 वाजून गेलेत आणि आता शुभम येतोय सोडवण्यासाठी, कारण आता माझी इच्छा नाही चालत जायची, त्यामुळं त्याला म्हणलं चल. गाडी सापड नाही अजून तुम्हाला तुमचीच.
The next day.
इकडं मॉर्निंगला उठले, उठल्यानंतर मी कोमट पाणी घेतलं पिण्यासाठी आणि मी नेहमी पाणी बसूनच पिते, पाणी कधी उभ्याने प्यायचं नसतं. पण आज मला उरकायचं होतं भरभर भरभर, त्यामुळे मग मी पटकन म्हटलं तिथंच प्यावं, आता निवांत करायला का टाईम नव्हता, भांडी वगैरे पडले होते. आणि आमचं ठरलं होतं 8 वाजता निघायचं, पण बाकी कोणच उठलं नव्हतं, मीच एकटी उठली होती. आणि मग मीच आवरलं आणि मला असं घाई गडबड होती की बाबा लवकर आवरायचं आहे म्हणून, पण ह्यांनी खूप उशीर केला. Hello friends, good morning. तर आत्ता माझी मॉर्निंग झालेली आहे.
Hello friends, good morning. तर मी उठले, कोमट पाणी वगैरे पिलं आणि भांडे बघितले ना तुम्ही, खूप जास्त भांडे आहेत रात्रीची, कारण रात्री मी घासली नव्हती. तर आता क्लीन करणार आहे. तर तुम्हाला थोड्या वेळाने भेटते, कारण आता मला टेक घेत बसायला वेळ नाही आहे, आवरायचं भरपूर. तर फ्रेंड्स, माझी आंघोळ वगैरे झाली, तर आता देवपूजा करणार आहे आणि त्यानंतर मग माझं बाकीचं आवरणार आहे. आणि माझा नवरा कॅमेऱ्याच्या पाठीमागे आहे, जो की माझे ॲक्शन करून दाखवतोय आणि मला एवढा डिस्टर्ब करतो ना, आता मग तुम्हाला दाखवते. <laughs> डान्स करतोय आणि कॅमेरा फिरवायचा मला पळून चाललेला. तर माणसांना.
माझी बॉडी दाखवू नको व्हिडिओ मध्ये, दुसरी.
तुझ्या आयुष्यात बायसेप बघ, बायसेप. तर आता वर्कआउट लय बंद पडलंय माझं. आता मुंबईवरून आले की पहिल्यांदा चालू करते. मग वेट मागवायचं, कारण आमच्या रूम मालकाने ते वेट नेलं. जे माझ्याकडे ते 2-2 केजीचे, ते नको आहे मला, त्यांनी काहीच होणार नाही. आता वेट जास्त उचलायची सवय आहे, ते 2-2 किलोचं नको वाटते. नवीन असाल बिगनरसाठी 2-2 केजी पुरेसे आहे, पण जे करतात त्यांच्यासाठी 7-7 किंवा 10-10 किलोचं घेतलं तरी चालेल. आता मी 10-10 केजीचं मागवणार आहे. तर चला देवपूजा करते. तर फ्रेंड्स, आमचं आवरले, केस ओले आणि आता आम्ही निघालोय. तर ह्याने एवढं एवढं ओरडायला लावतोय ना, माझं हे दुखायला लागलं हे अक्षरशः. आता तुम्हाला वाटेल की तर मी एकटी आहे. तुला तमाशाच करायचा का? उशीर झाला पण कळत नाही का? हा कर मग कर. सोड रोहित, असं वैताग देतो मला तू, तुम्हाला नाही माहिती. मम्मी शूट करल त्याच वेळेस असतो असं. माझं हे दुखा लागले ओरडून ओरडून, आई शपथ. आज एवढा ताप दिलाय ना त्यांनी. चला, तुम्हाला मॅसेज दिसत असेल, कारण एवढी काही काही गडबड गडबड चालली आहे ना खूप.
1 किलो.
तर फ्रेंड्स, आता चाललोय आम्ही. व्हिडिओ घेतला होतं तुझं.
इन्शुरन्स काढू, हे करू, ते करू.
नको ते मला नको.
उलटी येते उलटी. अजून तर गाडीमध्ये पण बसला नाही. ए आलीस.
साड्यांचा सेल आहे त्याच्यात.
अजून अजून काय
बंद कर ती.
अरे मी किती काळा बोलतो दिसतो मी बाबा.
दिसतंय की रे गोरा?
हे बघ किती गोळा माझ्या मायला. हे बघ इथं भाषा पांढरी जा बाबा.
पिऊ ना.
एक पण
तर फ्रेंड्स, आम्ही बसने चाललोय. तर आता आलोय आम्ही स्वारगेटला. आता इथून जाणार आहे आणि केस धुतलेत त्यामुळे अशा अवस्था झाली.
आवाज तुम्ही लय पैसे कमवताय मग. आम्हाला ठीक यायला होता का असं घेऊन कटोरी.
येतं का बाबा, येतं का? येतं बघ अवतार. होत आहे, येतं का अवतार?
अरे वाऱ्याने सगळी केसांची वाट लागली.
हा
हे आहे येड माकड रोहित. ती बघ ना किती छान स्माइल देते. लागती आणखी. ए हाय करा चला.
आणू काय आणू
बर का ताई म्हण.
बरं का ताई?
तर फ्रेंड्स, बस थांबले आहे लोणावळ्यामध्ये. तर तिथंच आहे आम्ही. वॉशरूम वगैरे थोडंसं फ्रेश झालो. पिऊ संपलं का?
अबे भूक लागली पकडता
एवढा वेळ भांडले नाही, आता कुठं कुठं खाते?
काढू का मी?
तर फ्रेंड्स, आम्ही पोचलो आहे मुंबईला.
हो, बोलतो.
हा, बोललो बोललो, चल आता बोललो. लगेच चाललो म्हणा आता.
चल, चल, बसा.
बर्थडे तुझा, हॅपी बर्थडे कर आम्हाला. आम्हालाच म्हणते जरा हॅपी बर्थडे. ए. एक मिनिट आले. तर फ्रेंड्स, आम्ही आलो, फ्रेश वगैरे झालो आणि आता आम्ही परत बाहेर चाललोय. तर आता ही सगळी मला म्हणते, तू माघारी जा घरामध्ये, व्हिडिओ घ्यायचं बंद कर. माझी नोज पिन पडली, मला घ्यायची आहे आता. फ्रेंड्स, आम्ही मस्तपैकी खाल्लं पाणीपुरी, वडापाव आणि आता आम्ही कपडे घेण्यासाठी आलोय.
मला असं वाटतं
रोहि, सॉरी, शुभमला पोशाख घ्यायचा आहे, म्हणजे दाजीला त्याच्या, त्यासाठी आलोय आम्ही इकडं.
तो त्यांनी उठली भेंडी भेंडी तुमची शेवटपर्यंत.
तर आम्ही बाहेरून आलो आणि पटकन आवरलं, त्यामुळे काही शूट वगैरे घेतलं नाही. आणि गर्दी सुद्धा भयंकर आहे आणि गरमी सुद्धा भयंकर आहे, दोन्ही गोष्ट आहेत, त्यामुळे काही जास्त तर शूट वगैरे नाही घेतलं. आणि माझी साडी घालायची इच्छा नव्हती, पण ठीक आहे, सगळ्यांनी साड्या घातल्यात म्हणून म्हटलं आपण पण घालावी. मी आणली होती सोबत म्हणून मग घातली. तर बाहेर अजून केक वगैरे वाटायचं चाललंय, तर बघूया आता, थोडंफार शूट करीन मी.
हा, पाणी बंद आहे उद्या आणि परवा. उद्या येईल सकाळी, पण संध्याकाळी नाही.